स्वामी ओम सर्वांना. काय आपल्या जुन्या चॅनलवर आपण आलेलो आहोत आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, अशक्यही शक्य करतात स्वामी, याबद्दल आपण आज बोलणार आहोत. बघा, आज ह्या जुन्या चॅनलवर आपण आज आलेलो आहोत आणि जे 2 महिन्यापासून मी स्ट्रगल करत होते, 29 ते 30 डिसेंबरला माझ्या ह्या चॅनलला कोणीतरी हॅक केलं होतं, कोणीतरी घेतलं होतं. त्यामुळे त्याच्यातून जे माझ्याबरोबर घडलं होतं त्याच्याबद्दलचा जो व्हिडिओ आहे तोही मी केला होता आणि त्यात खूपच मला असं भरून आलं होतं. त्यामुळे तुमच्याशी बोललेही होते. तुम्हा सर्वांनी मला सांत्वनही दिलं होतं की ताई काळजी करू नका, लवकरच तुम्हाला तुमचं चॅनल मिळेल आणि लवकरच आपल्याला आपलं चॅनल मिळेल. त्याचबरोबर स्वामी नक्कीच आपल्याला आपलं चॅनल परत देतील आणि असंच झालेलं आहे. अशक्य ही शक्य करतात स्वामी, याची प्रचिती आणि अनुभव मला आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं बघा, कधीही आपण कोणत्याही गोष्टीवर विश्वास जर का ठेवतो ना, तर कसं आहे, एखाद्या वेळेस जर का आपल्या बाबतीत आपल्या आयुष्यात काहीतरी असं घडलेलं असेल ज्याने तुम्हाला असं वाटतंय की माझ्या आयुष्यात ही घटना घडलेली आहे आणि मला ह्या गोष्टीतून बाहेर निघायचं आहे, ह्या संकटातून बाहेर निघायचं आहे आणि आपण खूप खचून जातो, मन नाराज होतं, कधी कधी होप्सही सोडून देतो, इच्छाशक्ती आपली संपून जाते. अगदी देवाला काय सगळ्यांना कोसायला लागतो, म्हणजे अगदी सगळ्यांना. म्हणजे कसं होतं की तो जो मनात विश्वास असतो ना की नाही माझे स्वामी आहेत किंवा माझे घरचे आहेत, काही असू दे, आपण तो विश्वास ठेवतो. पण काहीतरी अवघड झालं की सगळं संपलेल्यासारखं असतं आणि मग काहीतरी आपण करत राहायचं आहे, आपल्या गोष्टी सुरू करायच्या आहेत म्हणून आपण त्या गोष्टीबद्दल बोलत असतो. पण बघा, इच्छाशक्ती जर दृढ असेल, तुमची भावना स्वच्छ असेल, तुमच्या अपेक्षा स्वच्छ असतील, तुमचं मन स्वच्छ असेल, कोणालाही कधीही तुम्ही दुखवलेलं नसेल किंवा कधीही काही तुमच्याकडून चुकीच्या घटना समजा आधी घडल्या जरी असतील पण आता तुम्ही त्याची काळजी घेत असाल, त्या सगळ्या गोष्टींचं जे प्रत्यय आहे हे आपल्याला नक्कीच येतं. आणि त्याचमुळे माझ्या स्वामींनी मला सुंदर असं गिफ्ट दिलेलं आहे. कालच 1 मार्च, कालचा दिवस हा माझ्यासाठी सोन्याचा दिवस होता असं मी म्हणू शकते. कारण स्वामींनी माझं आवडतं, म्हणजे मी काय बोलू आता, स्वामींनी माझी जी इच्छा आहे ती इतक्या म्हणजे त्यांनी खरंच खूप परीक्षा घेतली, त्यांनी खूप गोष्टी दाखवल्या, सुचवल्या, भरपूर गोष्टींचा अनुभव त्यांनी दिला. पण आपण म्हणतो ना की त्यांची प्रचिती किंवा स्वामी आहेत याचं अस्तित्व, या गोष्टीचं अस्तित्व तुम्हाला कळण्यासाठी खरंच तुमच्या आयुष्यात काहीतरी अशी गोष्ट घडायला लागतेच आणि अशी गोष्ट घडण्यासाठी तुम्ही तेवढे तयारही असायला हवे. कारण काय होतं, बऱ्याच वेळेस आपण असा विचार करतो की नाही, आता ह्या संकटातनं तर मी बाहेर पडू शकत नाही, ह्यातनं बाहेर पडणं शक्यच नाहीये. आणि असंच माझ्या चॅनलच्या बद्दलही झालं होतं. ज्या काही लोकांनी त्याला हॅक केलं होतं, परत YouTubeनी त्याला बंद करून टाकलं होतं. चुकीचं काहीच नव्हतं, कारण आपल्या चॅनलवर फक्त आणि फक्त स्वामींची सेवेबद्दल, महालक्ष्मीच्या सेवेबद्दल, वेगळ्या वेगळ्या गोष्टींबद्दल आपण बोलत असतो. आणि त्यामुळे काय होतं ना की आपण कधी कुठल्या चुकीच्या मार्गावर किंवा चुकीच्या गोष्टी कधी पसरवल्या नाही, कोणी कोणाला सांगितलं नाही, अंधश्रद्धेला काही आपण पुढाकार दिलेला नाहीये, त्याला पुढे हे पण केलेलं नाही. पण म्हणायचा अर्थ हा, लोकांना वेड्यात काढलं म्हणजे भरपूर गोष्टी असतात बघा आजकाल. पण आपल्याकडे साधी, सोपी, स्वच्छ आणि आपल्या धर्माला, आपल्या समाज, आपल्या जे काही सणासुदीला किंवा आपल्या पारंपरिक गोष्टीला, आपल्या परंपरेला धरून आपण गोष्टी करतो त्याचबद्दल सांगितलं जातं. त्यामुळे 2 महिने मी ह्या गोष्टीसाठी, मी काय माझे घरचे सगळे, मी, माझे मिस्टर, माझी बहीण, भाऊ, आई, सगळे म्हणजे अगदी सगळेच सगळे मला सांत्वन देत होते की नाही, तुला तुझं चॅनल लवकरच मिळणार आहे आणि तू टेन्शन घेऊ नको. पण मी स्वतः हारून गेले होते. मी स्वतः हारून आपला दुसरं जे चॅनल आहे त्यावर काम करायला सुरूही केलं होतं. दुसरं म्हणजे आता मी हा सेम व्हिडिओ जो आहे हा दोन्हीकडे टाकणार आहे. म्हणजे ज्यांनी काय होईल, चला हा व्हिडिओ इथेच ठेवूया, पुढचा जो व्हिडिओ आहे त्याला मी दुसऱ्या ह्याच्यावर करेल. पण कसं आहे ना, स्वामी जे सांगतात ना, जे बोलतात ना, निशंक हो निर्भय हो मनारे, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतात स्वामी, करतील नाही, करतात स्वामी. आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये, मॅनिफेस्टेशनमध्ये काय बोलतो? प्रेझेंट टेन्सबद्दल बोलतो, फ्युचर टेन्स नाही, पास्ट नाही, होणार आहे किंवा जाणार घडलेलं आहे ते नाही, आत्ता काय, तर अशक्य ही शक्य करतात स्वामी. विनंती करेल सगळ्यांनी खाली कमेंट बॉक्समध्ये अशक्य ही शक्य करतात स्वामी असं लिहायचं आहे. सगळ्यांनी खाली कमेंटमध्ये अशक्य ही शक्य करतात स्वामी, श्री स्वामी समर्थ अशी कमेंट सगळ्यांनी भरभरून करायची आहे. आणि त्यानंतरच हा व्हिडिओ जर का तुमच्यापर्यंत पोहोचला आहे तर हे लक्षात ठेवायचं आहे की आपल्या मागे जर का कुठली अडचण, संकट आलेलं असेल तर त्या संकटेपासून, त्या गोष्टीपासून मात करण्यासाठी, त्यातून बाहेर काढण्यासाठी जिथे तुमची इच्छाशक्ती, तुमची जे काही गोष्ट असेल, होप्स असू दे, काही असू दे, संपतात, तिथून स्वामींची कृपा चालू होते. आणि स्वामींची कृपा जिथून चालू होते तिथून तुमचं भाग्य बदलल्याशिवाय राहत नाही. तुम्ही बोलता ना की ताई मी खूप सेवा करते पण माझ्याबरोबर चांगलं होतच नाही, माझ्या इच्छा स्वामी पूर्ण करतच नाही, असं नाही आहे. तुमची योग्य वेळ आलेली नसते. आणि हे खरंच याचा प्रत्यय मला स्वामींनी ह्या अनुभवातनं दिलेला आहे. आणि हा छोटा मोठा अनुभव नाही, 2 महिने म्हणजे अगदी 30 डिसेंबर ते आत्ता कालची 1 मार्च पर्यंत मला जो अनुभव होता, ज्यातनं मी जात होते, मी काम करायचे पण खचून जायचे, काम करायचे पण खचून जायचे. कारण मी एवढ्या वर्षाचं माझं जे जे मी म्हणजे स्वामींनी मला करून दिलं होतं किंवा ज्या गोष्टी मी करत होते त्यात कुठेतरी असं थांबल्यावाणी वाटत होतं. पण मला स्वतःला आता शब्द सुचत नाहीये, कारण एवढं सुंदर असा मला अनुभव स्वामींनी दिलेला आहे. त्याचमुळे खरंच आहे, अशक्य ही शक्य करतात स्वामी आणि अशक्य ही शक्य करतातच स्वामी, मी असं म्हणेल. कारण आपल्याला कधी कोणती गोष्ट कोणत्या स्वरूपात कधी द्यायची आहे, कशी द्यायची आहे, सगळं त्यांनी लिहिलेलं आहे, ठरवलेलं आहे. त्यांच्या मनात जेव्हा येईल तेव्हाच त्या गोष्टी होतील. आणि हो, स्वामींच्या अस्तित्वाला नाकारू नका. ते आहेत, अजूनही ते आहेत, आपल्या आजूबाजूला आहेत, इथेच आहेत. आपल्या एकूण एक व्यक्तीकडे त्यांचं लक्ष आहे. असं समजू नका की बाबा तिचं किती छान होतंय, त्याचं किती छान होतंय, माझं का नाही. योग्य वेळ येऊ द्या, नक्कीच तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. त्यामुळे माझा हा अनुभव, माझी ही जी माझा जो एक्सपिरियन्स आहे हा खरंच तुम्हा सगळ्यांना सुद्धा एक भरारी देण्यासाठी आहे. आणि आता छान असे सुंदर माहितीपूर्वक व्हिडिओज, सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे सुद्धा बघायला मिळतील. त्यामुळे आजपासून म्हटलं चॅनल जरी सुरू झालं, परत आलं, तरी आधी आपण स्वामींनी जी प्रचिती दाखवली आहे किंवा स्वामींनी जो अनुभव दिला आहे त्यावर आपण बनवूया, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. कारण सगळं जे आहे ते त्यांच्यामुळे झालेलं आहे आणि आज ते आहेत म्हणून आपण सगळे आहोत, हे चॅनल आहे, कारण हे सगळं त्यांचंच देणं आहे. त्यामुळे चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि त्याचबरोबर खाली कमेंटमध्ये अशक्य ही शक्य करतात स्वामी लिहायला विसरू नका. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.